नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील म्हशींच्या बाजार दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, हा जो बाजार आहे सीजनपुरता चालू असतो मित्रांनो. आता आपण तुम्हाला मुर्रा व काही जाफरबादी व काही गावठी म्हशी आलेल्या असतात मित्रांनो या बाजारामध्ये. ते तुम्हाला संपूर्ण म्हशी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. किमती कशी आहेत, काही शेतकरी दुधाची गॅरंटी देता का काय, ते पूर्ण पूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, ही एक म्हैस आता या साईडला. आता या म्हशीची पूर्ण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे बघा मित्रांनो, चांगल्या म्हशी आहे. जाफरा आहे का दादा? जाफरा म्हशी आहे का? जाफरा आहे. बघा मित्रांनो, जाफरबादी क्वालिटीच्या म्हशी आहे. म्हशी वगैरे पाहू शकता तुम्ही. काय तोलावरचे का दुधाचे आपल्या? तोलावर आहे का दोघे बी? आपला व्यापारचा माल आहे का शेतकरीचा माल आहे?
शेतकरीचे
शेतकरी आहे का आपण? कुठले राहणार आहे?
दैवत.
दहिवद गावाचे. तर मित्रांनो, दहिवद गावाचे शेतकरी आहे. बघू शकता तुम्ही म्हशींची क्वालिटी पण बघा मित्रांनो. म्हशी पण चांगल्या क्वालिटीची आहे, जाफरबादी क्वालिटीच्या म्हशी आहे मित्रांनो. म्हशी पण तशी मित्रांनो. आता हिची क्वाल क्वालिटी पण चांगली मित्रांनो. आता हिचा रेट वगैरे विचारू आपण शेतकरीला. बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, काही शेतकरी पारखताय म्हशींना, बघू शकता तुम्ही. काय किंमत सांगताय भाऊ हिची?
हिचे का एक लाख पस्तीस हजार.
हो, एक लाख पस्तीस हजार. काय मागणी लागली का मार्केटमध्ये?
मागावत होते.
असं आहे का? कोणी मागितलं नाही का अजूनपर्यंत शेतकरीने?
नाही, आता नाही, पण घरी मागितले.
चालू आले आहे का? हा, घरी कितीपर्यंत मागितले होते?
चालू आहे. घरी मागितले तिला एक पंधरा.
एक लाख पंधरा हजारपर्यंत मागितली गेली. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तोलावरचे आहे. किती किती दिवस घेतील भाऊ? का हो, किती किती दिवस घेतील म्हशी?
कोणती?
एक
ही म्हैस जवळजवळ जवळपास आठ दिवस.
आठ दिवस घेईल. आणि ही भाऊ
ती जवळपास बारा तेरा दिवस घे.
बारा तेरा दिवस घेईल. आठ दिवस किंवा बारा तेरा पंधरा दिवस पकडून चला डायरेक्ट.
बस बस पंधरा दिवसच्या आतमध्ये.
तर बघा मित्रांनो, पंधरा पंधरा दिवस किंवा आठ दहा दिवस असे घेतील मित्र म्हशी वगैरे. तोलावरचे आहे, पंधरा दहा पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. आणि हिची काय सांगता भाऊ किंमत तुम्ही?
हिची एक लाख बावीस हजार.
एक लाख बावीस हजार. बघा मित्रांनो, ही पण जाफरबादी क्वालिटीची म्हैस आहे. एक लाख बावीस हजार हिची सांगायची किंमत आहे. व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. म्हैस पण आहे मित्रांनो, दहा पंधरा दिवसाची कच्ची आहे. दहा पंधरा दिवसाची कच्ची आहे मित्रांनो.
फोन नाही लागला बाबा तुम्हाला.
आता व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त हो,
मग यावर कमी जास्त होईल जाईल.
कमी जास्त होऊन जाईल, देऊन टाकू शेतकरीला कमी जास्त करून. किती किती वेताचे आहे?
ही तिसऱ्यामध्ये, ती बी तिसऱ्यामध्ये.
तीन ते तिसऱ्या तिसऱ्या वेतातले. बघा मित्रांनो, तिसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहे. म्हशी पाहू शकता तुम्ही, चोपड्याच्या बाजाराच्या म्हशी दाखवत आहे. भाऊ आपलं नाव काय?
लखन धनगर.
लखन भाऊ धनगर, दहिवदचे ना, धरणगावचे.
नाही, धरणगाव.
मोबाईल नंबर तुमच्याकडे बोला बरं.
हो. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट सहाशे झिरो चार.
हा, झिरो सहासष्ट सहाशे झिरो चार. तर शेतकरी बांधव बांधवांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर लखन भाऊ धनगर धरणगावचे त्यांच्या म्हशी मित्रांनो या जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. आता या साईडला पण म्हशी मित्रांनो शेतकरीच्या, त्या म्हशींच्या पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या मध्ये पण पुरेपूर माहिती देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, आजच्या लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तुमची आहे का? असं आहे का? तोलावर आहे का? असं आहे का? कितल्या वेताची आहे भाई? तिसऱ्यात आहे का? तर बघा मित्रांनो तिसऱ्या वेताची आहे, जाफराबादी क्वालिटीची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. म्हैस पण एकदम मोठ्या साईजची आहे मित्रांनो. काय सांगताय भाऊची किंमत?
एक चाळीस.
हां, एक चाळीस सांगायची आहे का?
एक चाळीस.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
काय नाव आपलं?
योगेश पाटील.
हां, योगेश पाटील.
योगेश पाटील.
कुठले राहणार आहे?
चोपडा.
चोपड्याचे आहे का? व्यापारीचे आहे का?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का? बघा मित्रांनो योगेश पाटील म्हणून एक शेतकरी, त्यांची म्हैस आहे. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही. एक चाळीस सांगायची किंमत, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मोबाईल नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव अकरा बहात्तर अठ्ठेचाळीस सत्तावीस.
ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची म्हशीची. म्हैस बघू शकता तुम्ही, म्हैस पण तशी मित्रांनो लाख रुपये किंमत सारखी म्हशी मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. आता या साईडला मित्रांनो काही एखादी गाय व काही असे पाळले वगैरे आलेलं असतं मित्रांनो, पण तुम्हाला आपण कसं या वेळेस म्हणजे तोलावरच्या म्हशी काही लागण म्हशीत दाखवतोय. आता बघू शकता तुम्ही या साईडला एक म्हैस वगैरे, ही पण म्हैस चांगली आहे, गावठी म्हैस आहे मित्रांनो. जी पण कसं असतं शेतकरी बांधवांनो, हे दुधाची वगैरे या गावठी म्हशींची काही एवढी गॅरंटी वगैरे नसते, पण कसं आहे किंमत कसं यांची फायनल असते शेतकरी बांधवांनो. आता बघा ह्या साईडला ही पण म्हैस आहे तोलावरची, सात दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. त्यांनी मला आज जसं आलो मी सकाळी तसं ते स्वतःहून बोलले, सात आठ दिवसाची कच्ची म्हणे दादा म्हणे. नमस्कार भाऊ, काय किंमत आहे आपली म्हशीची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगायची, कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये. असं आहे का? कुठले आपण राहणार आहे?
सनफुले.
संपुलेचे. काय नाव आपलं?
विशाल पाटील.
विशाल पाटील संपुले. तर मित्रांनो बघू शकता पंच्याण्णव हजार रुपये ही गावठी म्हैसची किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. सात दिवसाची कच्ची आहे फक्त म्हैस. म्हैसची क्वालिटी बघा मित्रांनो. किती वेताला ही? कि तिसऱ्या वेताला आहे का?
तिसऱ्या.
तर बघा मित्रांनो तिसऱ्या वेताला आहे. म्हशीची पण क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. मोबाईल नंबर बोला बरं आपला.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा त्रेपन्न त्र्याण्णव शहात्तर.
हा, तर शेतकरी बांधवांनो त्यांनी किंमत वगैरे तर सांगितलेली आहे. तिसऱ्या वेताची म्हशी मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, नवी पाडली आहे, पाडली वगैरे पाहू शकता तुम्ही. ते सांगत होते आम्ही आमच्या घरी पाच पाच लिटर दूध धुतलेलं आहे म्हणे. पण आता कसं आहे मित्रांनो, नवीन जणेल ती, त्याच्यानंतर समजेल की काय देते काय नाही. पण दुधाची गॅरंटी वगैरे कुठंच नसते मित्रांनो म्हशींची वगैरे, पाहू शकता तुम्ही. तसंच जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता बांध शेतकरी बांधवांना. म्हशी पण चांगल्या आहे मित्रांनो त्यांच्याकडे.
आता या साईडला एक सिंगल पाडली आहे मित्रांनो. या पाडलीचे पण आपण माहिती घेऊ आपल्या चॅनलच्या माध्यमातून. फक्त मित्रांनो म्हशींचा बाजार चालू आहे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. बैल बाजार बंद आहे मित्रांनो, फक्त म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्ही येऊ शकता. कुणाची आहे हो? तुमची आहे का? तुमची आहे का बाबा? असं आहे का? काय किंमत आहे बाबा? पंच्याहत्तर आहे का? पहिल्यामध्ये आहे का? बघा मित्रांनो, पहिल्या वेताची आहे म्हैस वगैरे. काय तोलावर आहे का लागण आहे?
नाही, तोल
तोलवर आहे का? किती दिवसाची?
वीस दिन बाकी आहेत.
चार पाच दिवस घेईल का?
नाही, वीस दिन बाकी आहेत.
पंधरा वीस दिवस घेईल. तर मित्रांनो पंधरा वीस दिवस घेईल. पहिला पाडली आहे, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. कमी जास्त करून देऊन देतील मित्रांनो दादा देत. म्हैस पण बघू शकता तुम्ही. कुठली जात आहे बाबा ही?
मालवा.
हा नाही, ही म्हैसी जात कुठली आहे?
मालवा आहे, मालवा. मालवा आहे.
माळवा आहे का? तर बघा मित्रांनो, माळवा म्हणून एक जात आहे म्हशीची. म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही, पहिल्या वेताची आहे. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? मोबाईल नंबर आहे, बोला बरं.
अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर एक्क्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर एक्क्याण्णव साठ. मित्रांनो पहिल्या वेताची म्हैस पाहू शकता तुम्ही, मालवा म्हणून एक जाती तिचीवाली आणि किंमत सांगायची तिची पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल दादा?
जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल. कितीपर्यंत सोडणार फायनल?
सत्तर लोक.
सत्त्याण्णव हा सत्तर हजारपर्यंत फायनल देऊन देतील.
सत्तर सत्तर.
तर बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपयाला फायनल द्यायची आहे. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. तसं आता बघू शकता तुम्ही या साईडला काही व्यापारींच्या काही शेतकरींच्या पण आलेल्या आहे म्हशी वगैरे. आता या साईडला एक म्हैस वगैरे आलेली आहे मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, म्हशीची पण क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, ही म्हैस एक या साईडला बघू शकता तुम्ही, एकदम चांगली म्हैस दिसते मित्रांनो. जाफराबादी क्वालिटीच्या या वेळेस मित्रांनो म्हशी आलेले आहे मार्केटमध्ये, बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे भाऊ म्हशीची? हा जोराने बोला.
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. कुठले राहणार आहे आपण?
चोपडा.
चोपड्याचे आहे का? व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का? तर बघा मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे म्हशीची. काय तोलावर आहे का? किती दिवसाची?
हा, वरचे आठ दिवस कच्चे.
आठ दिवसाची कच्ची आहे. तर बघा मित्रांनो, आठ दिवसाची कच्ची आहे म्हैस वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम चांगली क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो. जाफराबादी. किती दूध देत होते आपल्याकडे पहिले?
पहिले बारा लिटर दिले.
पहिले बारा लिटर दिलेलं आहे. ही किती वेताची आहे?
तिसरं चौथं होईल.
तिसरा चौथ्या वेताची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल भाऊ?
मग का आणि ले रे म्हणजे पुढे.
असं आहे का? होऊन जाईल.
अरे गूगल पे जाएंगे ना अपन.
बघा मित्रांनो, मार्केटमध्ये पहिल्यांदा एकदम म्हशी वगैरे एकदम चांगले आलेले आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी म्हशी म्हणजे जाफराबादी आणण्याच्या कोशिश केलेले आहे आणि काही म्हणजे असे गावठी वगैरे पण आणलेले आहे मित्रांनो शेतकऱ्यांनी.
बघा मित्रांनो, म्हैसीची पण क्वालिटी आहे, प्युअर जाफर आहे.
मैसावणे मग जाफर आहे प्युअर. हा.
असं आहे का? आपल्याकडे पहिले बारा लिटर दिलेलं आहे. दोघं टाईमाचे होतं का बारा?
हा, दोघा टायमाचे सहा सहा लिटर.
दोघा टाईम. बघा मित्रांनो, सहा सहा लिटर दूध दिलेलं आहे.
दोन हरा माणूस उभा आहे, माल धुता येत नाही, हा बहुत व्हायच्या.
असं आहे का? स्वतः तो बहुत होते. असं आहे का? भाऊ, आपला मोबाईल नंबर काय आहे?
शहाऐंशी अडुसष्ट दोनशे पस्तीस नऊशे पंधरा.
असं आहे का? ही पण आपली आहे का?
हा, ही पण आपली.
ही कुठली आहे जात? गावठी आहे का जाफरा आहे का?
नाही, ही बिजापर आहे, हल्ली ती.
असं आहे का? काय सांगताय भाऊ हिची मग?
हिचे लाख रुपये.
लाख रुपये किंमत सांग.
आठवा महिना लागेल आता.
आता आठवा लागेल. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
मग बाबा बाजार आहे.
काय फायनल कितीपर्यंत येईल दादा मग?
फायनल आता जे जी मागली तशी.
गिऱ्हाईक आल्यावर करून टाकू कमी जास्त.
हो, करून टाकू आपण कमी.
तर मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. म्हशीची पण क्वालिटी चांगली आहे. ही बी दुसऱ्यामध्ये असेल का नाही? दुसऱ्या तिसऱ्यामध्ये?
ही आता दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का? पहिले आपण घरी धुतली होती का म्हैस वगैरे?
दूध
बघा मित्रांनो, किती देत होते दादा पहिल्यामध्ये?
दहा लिटर दिलंय फिक्स.
दहा लिटर दिलेलं आहे. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहे. त्यांचे शेतकरी आहे, जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला धरणगाव तालुक्यातील जे व्यापारी आहे त्यांच्या दावणीतील मी म्हशी दाखवतोय तुम्हाला. बघा मित्रांनो, आपला कसा लाईव्ह व्हिडिओ वगैरे चालू असतो चॅनलच्या माध्यमातून. फक्त चोपडा मार्केटमध्ये म्हशींच्याच बाजार चालू आहे मित्रांनो, बैल बाजार बाजार बंद आहे मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही इकडे या साईडला धरणगाव तालुक्यातील प्रख्यात व्यापारी आहे, त्यांच्याकडे म्हणजे नेहमी म्हणजे मित्रांनो गाडी वगैरे उतरत असते म्हशींची. आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हशीची माहिती घेऊ. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, मोठी माप, फुल माप मोठं आहे. ही म्हैस मित्रांनो कमीत कमी बारा ते तेरा लिटरच्या पुढे दूध देईल मित्रांनो. आणि आता जन जनलेली काही असं आहे का? कधी जनले भाऊ? आठ हा आठ दिवस झाले का? किती देते दूध मग आता तरी पण?
दहा लिटर.
दहा लिटर आहे का दोघं टायमाचं? मित्रांनो बघू शकता तुम्ही, दहा लिटर दूध आहे दोघं टायमाचं. दूध दुधाची भाषा राहील का आपल्याकडे का तसं काही नसतं?
दहा लिटर एवढं तेवढं आहे ना, दहा लिटर.
एवढं तेवढं होईल. दहा लिटर म्हणजे अर्धा लिटर एखाद लिटरच्या थोडा फरक पडू शकतो.
दहा लिटर माझ्याकडे.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल त्यांच्याशी म्हणजे आपण माहितगिरी घेऊ. काय किंमत सांगता याची भाऊ?
किती? एक सत्तर रुपये.
एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची. एवढाच कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
होऊन जाईल. बघा मित्रांनो, एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. आता या साईडला तिचं बछडं वगैरे छोटं, आठ दिवस झालेले आहे मित्रांनो जना जनाला तिला बघू शकता तुम्ही. व्यवहारात कमी जास्त करून देऊन देईल तुम्हाला. हे ही तोलावर आहे का?
बोला रे भाऊ.
बघा मित्रांनो, ही तोलावरची म्हशी आहे. म्हशीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची म्हशी मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, ही बी जाफरा आहे का?
व्यापार माहिती आहे.
पूर्ण जाफरा त्या स्टॉक आणलेला आहे आपण. आपली खरेदी कुठली असते भाऊ?
गुजरात.
गुजरातची असते का? असं बघू शकता मित्रांनो, गुजरातची खरेदी आहे. जाफराबादी क्वालिटीचा माल आणलेला आहे त्यांनी. तर हिची काय सांगतात दादा?
पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस सांगायची आहे. हिच्या पण या वरमध्ये करून टाकू कमी जास्त. बघा मित्रांनो, शेतकरी आल्यावर काही कमी जास्त होऊन जातं. एक पंचेचाळीस किंमत सांगायची आहे. आता हे पण आपले आहे का भाऊ? नाही का? तर मित्रांनो, हे धरणगाव तालुक्यातील जे व्यापारी त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला दोन म्हशी दाखवलेले आहे. याची एक लाख पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगायची आणि याची भाऊ एक लाख सत्तर रुपये, एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो.
एक सत्तर.
या वरात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. खरेदीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आपला मोबाईल नंबर काय आहे?
पंच्याण्णव झिरो तीन सोळा पंच्याऐंशी झिरो एक.
नाव काय?
निखिल कंकरे.
असं आहे का मित्रांनो, निखिल भाऊ कंखरे यांच्याशी तुम्ही संपर्क करून म्हशी वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. तसेच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. तसंच जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.